अहिल्यानगरमध्ये महापौर पदासाठी भाजप की राष्ट्रवादी, कोणाचा होणार महापौर? अहिल्यानगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल हा सोळा जानेवारीला लागलाय. यात भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अभूतपूर्व यश मिळालं. या निवडणुकीनंतर युतीच्या कोणत्या पक्षाचा कोण महापौर होणार यावर चर्चा रंगू लागली आहे. आज मंत्रालयात राज्यातील एकोणतीस महापालिकातील महापौर पदाची आरक्षण सोडत निघाली आहे. यात अहिल्यानगरचं महापौर पद हे ओबीसी महिला नगरसेविकेला मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय आणि राजकीय चर्चांना भलतंच उधाण आलंय. अहिल्यानगरची आगामी महापौर नेमकी कोण होऊ शकते, चला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I love Nagar news. Ahilyanagar महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला पंचवीस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सत्तावीस, शिवसेना शिंदे गटाचे दहा, काँग्रेस व ए I am I एमचे प्रत्येकी दोन तर बसपचा एक नगरसेवक निवडून आलाय. काल भाजप व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची गटनोंदणी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात झाली आहे. भाजपच्याच गटनेतेपदी शारदा ढवण तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी प्रकाश भागानगरे यांची निवड करण्यात आली आहे. प्रशासकीय नियोजित कार्यक्रमानुसार आज महापौर पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोहोचलेली असतानाच अहिल्यानगरचं महापौर पद हे ओबीसी महिला नगरसेविकेला मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे शोधाशोध सुरू झाली ती ओबीसी प्रमाणपत्र असलेल्या महिला नगरसेविकेंची. यामध्ये दहा नगरसेविकांची नावंही समोर आली आहेत. यात भाजपकडे तीन तर राष्ट्रवादीकडे सात ओबीसी महिला नगरसेविका आहेत. भाजपकडे गटनेत्या शारदा ढवण, पुष्पा बोरुडे, आशाबाई कातोरे यांची नावं समोर आली आहेत. तर राष्ट्रवादीकडून सुजाता पडोळे, वर्षा काकडे, अश्विनी लोंढे, आशा डागवाले, सुनीता फुलसौंदर, ज्योती गाडे, संध्या पवार यांची नावं समोर येत आहेत. ज्योती गाडे या भाजपच्या दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या कन्या आहेत. तसेच त्या यापूर्वी नगरसेविका होत्या, त्यामुळे त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. शारदा ढवण या भाजपच्या सध्या गटनेत्या आहेत. शिवाय त्या यापूर्वीही नगरसेविका होत्या. हीच बाब संध्या पवार, पुष्पा बोरुडे व सुनीता फुलसौंदर यांच्या बाबतही आहे. शारदा ढवण यांनी प्रभाग एक ब मध्ये निवडणूक लढवली होती. या जागेवर भाजप व राष्ट्रवादीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली. यात शारदा ढवण यांनी विजय मिळवला होता, त्यामुळे त्या चर्चेतील चेहरा ठरले आहेत. त्यांच्याकडे भाजपकडून गटनेतेपद देण्यात आलं आहे. त्यामुळे भाजपकडून त्या महापौर पदाचा चेहरा असल्याची चर्चा आहे. राज्यात भाजपचे जास्तीत जास्त महापौर बसवण्याच्या हालचाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या टीमने सुरू केल्या आहेत. त्यानुसार भाजपला अहिल्यानगरचं महापौरपद मिळू शकतं अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडे सर्वाधिक नगरसेवक आहेत. शिवाय ओबीसी महिला नगरसेविकांची संख्याही त्यांच्याकडे जास्त आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला महापौरपद मिळू शकतं असाही कयास काही जण लावत आहे. मात्र आता महापालिकेत महापौर नक्की कोण होणार आणि कोणत्या पक्षाचा होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love Nagarla follow करायला मात्र विसरू नका.